नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा.
आज आम्ही आंबेडकर भवनमध्ये आहे आणि बाळासाहेब प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांचा आज वाढदिवस आहे आणि भारत पाकिस्तान युद्ध भूमिका चालू आहे. अशा परिस्थितीमध्ये आंबेडकरी चळवळ आणि बाबासाहेबांचे नातू यांचा वाढदिवस एक अनोख्या पद्धतीने साजरा केला जात आहे आणि हा संदेश आंबेडकर भवनमधून दिला जात आहे. आणि आज आपल्यासोबत हे सगळे वंचित बहुजन आघाडीचे आंबेडकरी चळवळीतले हे सगळे कार्यकर्ते आहेत. आपल्यासोबत आहेत, सर, आज बाळासाहेबांचा वाढदिवस आहे आणि आज आपण रक्तदान शिबिर घेत आहे. काय ह्या निमित्ताने काय संदेश देत आहे तुम्ही देशाला?
खरं तर बाळासाहेब आंबेडकर हे अत्यंत एक स्वाभिमानी नेते आहेत आणि बाबासाहेबांचं जे एक ब्रीद वाक्य होतं, मी प्रथम भारतीय आणि शेवटी भारतीय आहे. 22 एप्रिलला पहलगाममध्ये पर्यटकांवर जो हल्ला झाला आणि त्या हल्ल्यामध्ये या देशातील जे निष्पाप पर्यटक मृत्युमुखी पडले अतिरेक्यांच्या हल्ल्यामध्ये, त्या पार्श्वभूमीवर आजचा हा कार्यक्रम ह्या हल्ल्यामध्ये बळी पडलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली म्हणून रक्तदानाचा कार्यक्रम इथे आपण आयोजित केलेला आहे की जेणेकरून ह्या देशभरामध्ये एक सामाजिक सलोखा, बंधुभाव आणि एकात्मता याचा संदेश जाईल आणि संपूर्ण देश हा एक आहे. ह्या अतिरेक्यांना नेस्तनाबूत करण्यासाठी देशातील जनता एकवटलेली आहे, हा यातला एक संदेश आहे की जेणेकरून यापुढे तरी अतिरेकी अशा प्रकारची धाडस करणार नाही आणि भारताकडे वाकड्या नजरेने पाहणार नाही. जो कोणी भारताकडे वाकड्या नजरेने पाहिल त्यांना अशाच प्रकारे आम्ही सर्व भारतीय एकजुटीने उत्तर देऊ आणि त्यासाठी सर्व जी काही आमची तयारी आहे, तन मन धन दान जे काही त्याच्यासाठी लागणार आहे ते आमच्या सैनिकांसाठी, शहीदांसाठी देण्यासाठी, त्यांच्यासाठी जे जे काही बलिदान द्या ते करायला ह्या देशातला प्रत्येक नागरिक तयार आहे आणि हेच मुख्य उद्दिष्ट ठेवून आजचा हा रक्तदानाचा कार्यक्रम.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा.